नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार भाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे भाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आलं असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीन उडीचे अपडेट लवकरात लवकर मिळेल बाजार समिती संगनमेर कांदा उन्हाळी बाजारपेठली कॅम कॅम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसादार दर तीन हजार रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल पुढली बाजार समिती रावरी उंबरी उन्हाळी कांदा बाजारपेठली कॅम कॅम दर पाचशे रुपये क्विंटल सर्वसादार दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त जर चार हजार तीनशे रुपये क्विंटल मित्रांनो हे येत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाऊ सर्वात भेटे यान व्हिडिओमध्ये येतोपर्यंत नमस्कार बाय बाय